आजच्या माझ्या या कस्टमरने माझ्या इन्स्टा I डीवरून माझ्या एका केकचा स्क्रीनशॉट मला घेऊन पाठवला. खरं तर त्यांना पेंटिंग थीममध्ये केक हवा होता फाउंडंटचा.
पण
पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे फाउंडंट अजिबात सेट होत नाही, प्रत्येक होम बेकरला माहीतच असेल.
हे तर त्यासाठी
त्यासाठी मी त्यांना बोलले की तुम्ही दुसरा एखादा केक चॉईस करून मला फोटो पाठवा.
ह्या
केकचा फोटो त्यांनी माझ्याच इन्स्टा I डीवरून माझ्या एका केकचा स्क्रीनशॉट घेऊन पाठवला आणि हाफ के जी चॉकलेट फ्लेवरमध्ये बनवायला सांगितले.
आणि ले
केकचा फायनल लुक पाहिल्यानंतर मला तरी पर्सनली खूप आवडला होता हा केक आणि या माझ्या कस्टमरलाही हा केक खूपच आवडला. त्यांनी तसा मला फीडबॅकही दिला, मी व्हिडिओच्या एंडिंगला दाखवलेला आहे.
बरं
हे तर सांगायचे मी विसरलेच की सुरुवातीला मी जो स्क्रीनशॉट लावला होता त्यांचा, तुम्ही स्क्रीनशॉट रीड केला असेल तर मी त्यांना तिथेच सांगितले होते की मी थोडेफार केकमध्ये चेंजेस करते, कारण अगदी सेम सेम बनवून मी स्वतः बोर होऊन जाते.
ते
माझ्या अचानकच मनात आले की या केकच्या टॉपवरती थोडासा स्नोफॉल इफेक्ट दिला तर अजून छान लुक. हा इफेक्ट देण्यासाठी मी बटर पेपरचा जो की तुम्हाला तुकडा दाखवलाय त्याला रँडमली असा फोल्डिंग करून त्याने टॅप टॅप करून हा मस्तपैकी स्नोफॉलचा इफेक्ट करून घेतला.
येईल
बरं, मला तरी असं वाटते की प्रत्येक वेळेस आपण गुगलवरती फोटो सर्च करून सेम तसाच बनवण्याचा प्रयत्न करतो.
ला
कधी कधी स्वतःच्या मनाने बनवून पहा, रिझल्ट खूपच सुंदर मिळेल.
कधी कारण
हा केक तर मी टोटली माझ्या सेल्फ आयडियाने बनवले आहे.
तुम्हाला
सेम असा केक कुठे सापडला तर मला इन्स्टा आयडीवर पर्सनली पाठवू शकता.
हा केक
गेल्याबरोबर परत एक अर्जंट ऑर्डर आली, त्या केकने तर मला नाकी नऊ आणले.
ह्याच्या आहे.
पुढचा व्हिडिओ तोच असणार आहे. चला तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून ठेवा.
आणि
या व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.